शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. डोंबिवलीतील नाना नानी पार्कमध्ये दारूच्या बाटल्या, घाणीचे साम्राज्य. पालिका प्रशासन आणि पोलिसांनी वेळीच दखल घ्यावी, अन्यथा मोर्चा काढू. शिवसेना विभागप्रमुख अमोल पाटील व ज्येष्ठ महिलांचा इशारा. डोंबिवली पूर्वेकडील मानपाडा रोडवरील नाना नानी पार्कमध्ये दारूच्या बाटल्या असल्याची माहिती मिळताच शनिवार वीस तारखेला पाहणी केली केली. पार्क समोरच कचरा टाकला जात असल्याने घाणीचे साम्राज्य पसरल्याचे दिसले. प्रशासनाला या पार्कबद्दल माहिती देऊनही कानाडोळा होत असल्याचे शिवसेना विभागप्रमुख अमोल पाटील यांनी सांगितले. येथील महिलावर प्रचंड संतापल्या असून यावर पोलीस आणि पालिका प्रशासनाने वेळीच लक्ष दिले नाही तर मोर्चा काढू असा इशारा दिला आहे. शिवसेना विभागप्रमुख अमोल पाटील, शाखाप्रमुख स्वप्नील सोमजी, उपशाखाप्रमुख अथर्व कदम, विकास नागर, युवा सेना शाखा अधिकारी प्रफुल्ल तावडे यांनी मानपाडा येथील नाना नानी पार्कमध्ये पाहणी केली. पार्कमधील एका बाजूला बिअरच्या बाटल्या पडल्याचे पाहून त्यांनी येथील माळीला बोलवून या पार्कमध्ये दारू बाटल्या कशा आल्या याचा जाब विचारला. त्यावर पार्कमधील एका बाजूचा दरवाजा अजून लावला नसल्याने रात्रीच्या वेळी काहीजण जबरदस्ती घुसून आत येऊन दारू पितात. त्यांना अडवले तर ते मला मारहाण करण्याची धमकी देतात असे माळी म्हणाले. त्यावर शिवसेना विभागप्रमुख अमोल पाटील म्हणाले, या पार्कमध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आणि लहान मुले येत असतात. पार्कमध्ये दारूच्या बाटल्या पाहून त्या घाबरल्या आहेत. सुरक्षित नसून त्यांना आता पार्कमध्ये यायचे की नाही असा प्रश्न पडला आहे. येथील ज्येष्ठ महिला म्हणाल्या, या पार्कमध्ये सुरक्षितता नाही. पार्कमध्ये दारूच्या बाटल्या, सिगारेटची पाकिटे पडलेली असतात. या परिस्थितीने आम्ही पार्कमध्ये यायचे नाही. लहान मुले खेळताना त्यांच्या पायाला काचा लागण्याची शक्यता आहे. तसेच पार्कजवळ घाणीचे साम्राज्य पसरले आहे. इमारतीजवळील एका जागेत अशी परिस्थिती असल्याचे मुंगूस दिसतात. यावर लवकर लक्ष द्यावे, अन्यथा मोर्चा काढू. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
सेना विभाग प्रमुख अमोल पाटील ह्यांच्या सहकार्याने मी इथलं जे काही आहे ते त्यांच्या कानावर घालते. स्वच्छता म्हणा किंवा जिमचं हे आमचं योगा सेंटरचं जे काही काम असेल ते मी त्यांच्या कानावर घालून त्यांच्याकडनं करून घेते. ते मला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. पण इथे दारूच्या बाटल्या वगैरे आम्हाला नेहमी भे दिसतात. तर तो प्रकार झाला नाही पाहिजे. जर तो प्रकार असाच होत राहिला तर आम्ही अमोल पाटीलच्या पाटीलांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढू आणि आम्ही पुढे मग काय ॲक्शन घ्यायची ते आम्ही घेऊ.
आता इकडचा जो उ- उद्यान सांभाळणारा कॉन्ट्रॅक्टर आहे कैलास बाबडे म्हणून, त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे. त्यांचा माणूस इथे एक माळी म्हणून माळी काम करतो. त्याचं म्हणणं आहे की मेन गेट ची गेट नसल्यामुळे हे सगळे प्रकार घडतात, पण त्याला आळा बसायला पाहिजे. तर आता अधीक्षक अधीक्षक साहेब आहेत, त्यांच्याशी बोलून मी या गोष्टीवर कसा त्वरित आळा बसेल याच्याकडे आमचा पाठपुरावा असणार.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.